शालेय शिक्षण विभाग अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या उपक्रमात ज्ञानकुंज कनिष्ठ महाविद्यालयाने खुलताबाद तालुक्यामधून प्रथम क्रमांक पटकावला.
हा बक्षीस वितरण सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संपन्न झाला. या बक्षीस वितरण सोहळ्यास राजस्थान राज्याचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे तसेच महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळाचे विभागीय अध्यक्ष अनिल कांबळे, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण अधिकारी लाटकर, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी चव्हाण, खुलताबाद तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी VC Kewat यांच्या हस्ते ज्ञानकुंज शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष विजय द्वारकुंडे आणि संस्था सचिव भाऊसाहेब काळे, महाविद्यालयाचे प्राचार्य योगेश झिंजुरके तसेच सर्व कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे शिक्षक मनोज राणे, योगिता पारनेरे, नितीन पवार, राम राठोड, वृषाली कुलकर्णी, कृष्णा चव्हाण, अविनाश गाडेकर, योगेश सुरडकर, सुरेखा जाधव, दीपक पाटील, राहुल गायकवाड, विकास माळी, भूषण जाधव, अविनाश कोलते, अक्षय जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी सर्व महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.